नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता गुढी उभारण्याचा मान मात्र अश्विन आणि प्रियाला देण्यात येतो. त्यामुळे ते दोघे जण गुढी उभारत असतात, परंतु गुढीवरचा तांब्या पडताना मात्र आता सायलीला दिसतो आणि त्यानंतर घरातल्या सगळ्यांच्याच ते लक्षात येत असतं. परंतु आता इकडे सायली धावत जाते आणि तो तांब्या खाली न पडून देता आपल्या हातात झेलते. तेवढ्यात मात्र तो तांब्या पडताना आता आधी तो प्रियाच्या डोक्यात पडतो, त्यामुळे तिच्या डोक्याला मार लागतो. इतक्यात आता सगळेजण आश्चर्याने तिच्याकडे बघू लागतात. तेवढ्यात मात्र आता अश्विन तिला सावरण्याच्या नादामध्ये गुढीही सोडून देतो आणि हे मात्र अर्जुन बघतो आणि धावत पळून जाऊन आता अर्जुन ती गुढी पकडतो आणि अर्जुन सायलीच्या हातनं मात्र आता गुढी उभारल्या जाते. त्यानंतर मात्र विमल म्हणते, अरे वा, अर्जुन सायली यांच्याच हाताने गुढी उभारल्या गेले. त्यानंतर आता सगळेजण आश्चर्याने बघू लागतात. दुसरीकडे मात्र आता प्रियाची काळजी अश्विनला वाटत असते. त्यानंतर मात्र आता पूजेचा मान सुद्धा सायली आणि अर्जुनलाच मिळतो, त्या दोघांना मिळतच नाही. दुसरीकडे आता इकडे महिपत सगळ्यांना फोन करत असतो, प्रत्येक वकिलाची अपॉइंटमेंट घेण्याचा प्रयत्न करतो, पण अर्जुन सुभेदार समोर असल्यामुळे कुठलाही वकील त्याला अपॉइंटमेंट देत नाही. दुसरीकडे आता सायली मात्र प्रियाला प्रसाद देत असते आणि ती तिला सांगते, आज माझी तब्येत बरी नव्हती म्हणून तुला हा मान भेटला, पण नेहमी थोडी असं होणार आहे. सायली म्हणते, अगं कारण ते असू दे नाही तर दुसरं, पण मनापासून केलेली पूजाच नेहमी देवाला फळते आणि देवाला हे सगळं दिसत असतं ना, त्यामुळे तू नको या गोष्टीचं टेन्शन घेऊ, तू प्रसाद खा आपला. आणि त्यानंतर मात्र आता ती बाकी सगळ्यांना प्रसाद देते. इकडे अर्जुन निघण्याची गोष्ट करत असतो, पण ती म्हणत असते, थांबून जा आजच्या दिवस तरी जेवायला. पण अर्जुन म्हणतो, नाही, मला महत्वाचं काम आहे, तुम्हाला माहिती आहे मला थांबता येणार नाही. आणि असं म्हणून अर्जुन मात्र आता तिथून निघतो. इकडे मात्र प्रतिमा पूजेची तयारी करत असते. तेवढ्यात तिथे रविराज येतो, प्रतिमाला बघतो. त्यानंतर मात्र तो तिच्यासमोर जाऊन उभा राहतो. इकडे प्रतिमा काहीच बोलत नाही. तेव्हा रविराज म्हणतो, पूजेसाठी कोरी साडी लागणार आहे तू म्हटली होती ना, ती साडी आणली आहे. तेव्हा आता सुमन नागराजला म्हणते, बघा ना, या दोघांमध्ये अजूनही किती प्रेम आहे ना, भाऊजींना माहिती आहे आणि वहिनींना सुद्धा, म्हणजे वहिनींवर भाऊजी एवढे रागवले आहे तरी सुद्धा त्यांच्याशी बोलल्या वाचून काही ते राहत नाही. इकडे मात्र नागराज म्हणतो, हो बरोबर आहे. दुसरीकडे सुमन म्हणते, नाही तर तुम्ही भाजीत जरा मीठ जरी जास्त पडलं तर चार चार दिवस माझ्याशी बोलत नाही. तेव्हा नागराज म्हणतो, आता त्यांच्यावरनं तू माझ्यावर कशाला घसरते. तेवढ्यात आता दोघांनाही नागराज आवाज देतो, आज काही खरं नाही बरं का, चला लवकर. तर तेवढ्यात रविराज म्हणतो, हो हो चल नागराज, आपल्याला पूजा करायची आहे. आणि आता किल्लेदारांच्या घरी सुद्धा इकडे पहिल्यांदा बऱ्याच वर्षानंतर प्रतिमाच्या हातनं गुढी उभारण्यात येते. दुसरीकडे आता इकडे प्रिया मात्र उद्योग करू करतच असते, तिचे उद्योग सुरूच असतात. सायली आणि कल्पना तिथे नसल्याचा फायदा घेऊन ती एक काचेचा ग्लास घेते आणि त्या का त्याचा फोडून काचा काचा करते आणि ते करताना मात्र तिच्या हातालाही काच लागते. त्या मात्र ती घरभर पेरते, कारण येणाऱ्या जाणाऱ्यांना काचा लागायला हव्या. दुसरीकडे आता तेवढ्यात तिने खराब अन्न मागवलेलं असतं आणि आता एक डिलिव्हरी बॉय ते घेऊन येतो आणि तिच्याकडनं पापाचे जास्त पैसे मागतो. पापाचे जास्त पैसे पडतात, आधीच पाप करायचं मग पैसे नको का जास्त, असं म्हणून आता तिच्याकडनं तो एक्स्ट्रा पैसे घेतो. दुसरीकडे मात्र आता ती ते जेवण बदलवते आणि सायलीने बनवलेलं चांगलं जेवण तिथनं बाजूला करते आणि खराब जेवण तिथं ठेवते. दुसरीकडे ते ब्लँकेट सुद्धा आदलाबदली करते आणि सायलीने आणलेले ब्लँकेट मात्र ती स्टोर रूममध्ये लपवून ठेवते. दुसरीकडे आता इकडे सायली मधुभाऊंना चहा वगैरे द्यायला येते आणि त्या दोघांच्या गप्पा सुरू असतात. इतक्यात मात्र सगळेजण तिथे येतात आणि येताना मात्र सायली त्यांचं स्वागत करते, परंतु प्रत्येकजण चालत असतं आणि एकाचाही पाय मात्र त्या काचेवर पडत नाही. तेव्हा प्रिया विचार करते की एवढे जण आत आले पण कोणाचाच पाय त्या काचेवर कसा पडला नाही. त्यानंतर मात्र आता सगळेजण त्यांचं स्वागत करतात आणि ब्लँकेट मागितल्यावर इकडे पूर्ण आजी मात्र आता तिच्या हाताने ब्लँकेट सगळ्यांना देते. त्यानंतर आता जेवणाचे बॉक्सेस आता सायली आणून देते आणि त्यांनी जेवायला बसणार, सुरुवात करणार, ते बॉक्सेसचं झाकण उघडणार, तेवढ्यात खूप घाण वास येतो आणि त्यांना खराब झालेलं आहे असं सगळ्यांच्या लक्षात येतं. त्यामुळे आता कसं होणार आणि आता त्यामुळे सायलीला दोष दिला जातो. इकडे ते लोकही म्हणतात आता आम्ही उपाशी राहायचं का? तेव्हा सायली त्यांची माफी मागते, अहो मी स्वतः स्वयंपाक केला पण हरकत नाही, फक्त तुम्ही मला अर्धा तास द्या, अर्धा तासात मी तुमच्यासाठी बनवते. तर लगेचच प्रिया म्हणते कसं बनवणार तू, आता नेहमीचा मेनू काही तुला बनवता येणार नाही. आणि सायलीने जो मेनू बनवलेला असतो तो मात्र आता प्रिया बोलून दाखवते. त्यामुळे सायलीला शंका येते की अजून तर ह्या लोकांनी पूर्ण झाकण पण उघडलं नाही, त्यामुळे मी काय बनवलं आहे हे कोणालाच माहिती नाही, हिला कसं कळलं, त्यामागे ही नक्कीच आहे हे तिच्या लक्षात येतं. दुसरीकडे ती आता सगळ्यांना पुन्हा फ्रेश जेवण बनवते आणि त्यांना ते वाढत असते. इकडे मात्र आता पुन्हा पूर्ण आजी म्हणते की चला बरं झालं आज सगळं व्यवस्थित झालं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन सायलीच्या हातनं प्रियाने लपवलेले ब्लँकेट सुद्धा सापडले जातात आणि आता ते दिले जातात. दुसरीकडे त्यातनं एक व्यक्ती जेव्हा बाहेर जात असतो त्याच्या पायामध्ये काच पुसते, तर लगेचच प्रिया म्हणते बघा हे मोठ्या सुनेचे पराक्रम. आणि तेवढ्यात आता तिने ज्या हाताला काच लागलेली असते त्याच हाताने ती सांगत असते, त्यामुळे सायलीचं लक्ष तिथे जातं आणि आता सायली म्हणते ते दिसतच आहे हे कोणी केलेलं आहे, तुझ्या हाताला ही जखम कसली. त्यामुळे आता प्रियाची चोरी पकडल्या जाते आणि प्रिया शांत बसते. दुसरीकडे आता सायलीला मात्र सगळ्या गोरगरिबांचे आशीर्वाद मिळतात आणि प्रियाला मात्र त्या काचा भराव्या लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.